मी अनुष्का कसबजे, पर्यावरण संरक्षण गतिविधीतर्फे आज तुम्हाला सर्वांना एक आवाहन करण्यासाठी इथे आलेली आहे. आपल्या जर घरातल्या कचऱ्याच्या डब्याकडे आपण प्रेमाने बघितलं, तुम्ही पाहिलंय कधी? तर तुम्ही बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल की त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त गोष्ट कुठल्या असतील तर ती आहे एकतर आपल्या घरातलं स्वयंपाक करताना निर्माण होणारा कचरा आणि सुक्या कचऱ्यामध्ये सगळ्यात जास्त निर्माण होणारं आहे ते आहे प्लास्टिक. तर ह्या संदर्भात जर आपल्याला एक जबाबदार नागरिक म्हणून जर काही काम करायचं असेल तर आपण कोणत्या पद्धतीने करू शकतो? भारतातली कचऱ्याची समस्या, आपण बाहेर जातो तेव्हा रस्त्यावरचा कचरा बघितल्यानंतर आपण सोयीस्करपणे ते दुर्लक्ष करतो, कारण तो आपल्या घरात नसतो किंवा आपल्या घराच्या बाहेर नसतो. पण ह्या कचऱ्यावरती जर का काही काम करायचं असेल, जवळजवळ 1.8 लाख टन कचरा हा दररोज भारतामध्ये तयार होतोय आणि त्यातला जवळजवळ 60% कचरा जो आहे तो आपला ओला कचरा आहे. आणि सुक्या कचऱ्यामध्ये सगळ्यात जास्त काय असेल तर नॉन रिसायकलेबल प्लास्टिक जे आहे ते. मग त्यासाठी आपली अशी कोणत्या सवयी आहेत ज्या आपण बदलल्या तर इतक्या मोठ्या समस्येचं समाधान आपण खूप सोप्या पद्धतीने करू शकतो. त्याच्यासाठी तीन गोष्टी आहेत. सगळ्यात म्हणजे घरातून बाहेर पडताना आपल्यासोबत एखादी कापडी पिशवी बरोबर ठेवलीत तर घरामध्ये परत येताना अशा ज्या पिशव्या 10 ते 12 आपण घेऊन येतो त्या कमी होणार रोजच्या रोजच्या. तुम्ही जर का भाजी मंडईमध्ये एखाद दिवस पिशवी न घेता गेलात तर अशा किती पिशव्या तुम्ही घेऊन येता याचा हिशोब तुम्ही स्वतःच लावू शकता. तुमच्या घरातल्या कचऱ्याच्या डब्याकडे प्रेमाने पाहिलं तर तुम्ही या बघू शकाल. सो ह्याच्याऐवजी एक कपड्याची पिशवी आपल्याबरोबर ठेवणं, तसंच रुमाल, साधा रुमाल, कापडी रुमाल आपल्याबरोबर असला तर त्याने एक फायदा होऊ शकतो. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आपल्याबरोबर पाण्याची बाटली असणं. आता तुम्ही यात तुमच्या घरातल्या कचऱ्यातही बघितलं असेल की अशा पद्धतीच्या बाटल्या तुमच्याकडे किती येतात. जरी तुम्ही त्या साठवून ठेवत असाल तरी सुद्धा या बाटल्या किती प्रकारच्या येतात. जर तुम्ही हॉटेलमध्ये गेलात तर आजकाल तुम्हाला अशी प्रत्येक हॉटेलमध्ये ही बाटली दिली जाते आपल्या बिस्लरीची. मग ह्या पद्धतीच्या बाटल्या जर नको असतील तर तुम्ही स्वतःची एक छोटीशी बाटली बरोबर ठेवू शकता. तुम्ही बाहेर पडताना मोबाईल चुकूनही विसरत नाही, मग त्या मोबाईलसाठी जेवढी जागा असते तेवढीच एखाद्या छोट्याशा पिशवीची जागा तुमच्या पर्समध्ये किंवा तुमच्या बॅगेमध्ये नक्कीच करू शकता. आणि इतक्या छोट्या आणि साध्या पद्धतीने जर तुम्ही तुमच्या सवयी बदलल्यात तर तुम्ही जवळजवळ रोजचं किती कचरा कमी करू शकाल याचं आपण एक उदाहरण मी तुम्हाला देते. आता या तीन सवयी ज्या आपण रोजच्या जीवनामध्ये अंगीकारल्या, म्हणजे रुमाल घेणं, कापडी रुमाल बरोबर असणं, एक पाण्याची बाटली स्वतःच्या बरोबर असणं आणि कापडी पिशवी, ह्यानी जवळजवळ तुम्ही वर्षभरामध्ये 200 प्लास्टिकच्या पिशव्या, 100 पाण्याच्या बाटल्या आणि 400 टिश्यू पेपर्स वाचवू शकता. म्हणजे ह्यावरून तुमच्या लक्षात येईल की प्रत्येक माणसानी भारतातल्या जर ह्या सवयी अंगीकारल्या तर प्लास्टिकचा जो दररोज होणारा कचरा आहे, निर्माण होणारा, तो किती प्रकारे कमी होऊ शकतो. सो स्वच्छ भारतसाठी एक जबाबदार नागरिक म्हणून या तीन गोष्टी आपण अंगीकारू शकतोच की नाही? मी तर करतेच आहे, तुम्ही देणार ना माझी साथ?